ॲक्च्युली Nagarcha Dabewala नाव ना अं, माझ्या मित्रांनी सुचवलेलं मला ते नाव. अं, तो बोलला की नगरमध्ये टिफिन सर्व्हिस जर चालू करतोय, जसं मुंबईचा डबेवाला आहे तसं तूही आजकाल टिफिनच पोहोचवणार आहेस, तुझ्या माइंडसेट माइंडमध्ये तेच आहे, तर मग तू Nagarcha Dabewala नाव ठेव. तुम्ही जेव्हा होम डिलिव्हरी किंवा फूड डिलिव्हरी करता तेव्हा पॅकेजिंग खूप इम्पॉर्टंट असते की समोर मी असं इमॅजिन केलं होतं की भाई मी जर जेवण दिलं, आजही मी जी कोणती पण थाळी दिली तर समोरच्याला तो ऑफिसमध्ये असू दे, हॉस्पिटलमध्ये असू दे किंवा घरीही असू दे, आणि एक सॅटिस्फाय, जेवणामुळे सॅटिस्फाय होतो आणि मील ट्रे प्रॉपर असल्यामुळे जेवताही छान प्र प्रकारे येतं. असं कोरोनानंतर स्पेशली लोक हेल्थ कॉन्शियस जास्त होत चाललेत. लोक आजकाल विचार करतात खाण्याआधी की त्यांना अं, काय खाल्लं पाहिजे, कसं खाल्लं, तर हायजीनचा विचार पण आजकाल लोक करायला लागलेत. तर मग मी असा विचार केला की आपण त्या सेगमेंटमध्ये काहीतरी चालू केलं पाहिजे. त्यामुळे मग मी Nutripoorna अं, म्हणून एक चालू केलं. त्याच्यामध्ये आम्ही आता healthy salads, fruit salad, smoothies, healthy thalis अशा वेगवेगळ्या मेनू आम्ही कस्टमर्सला सर्व करतो आहे. कुठं ना कुठं सुरुवात केली पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही एक छोटीशी गोष्ट किंवा आयडिया तुमच्या डोक्यामध्ये आली तर तिला करून पाहिली पाहिजे. कमीत कमी ती फेल होऊ द्या किंवा मग तुम्ही ती सक्सेस होईल, ती तुमच्या हार्डवर्कवर डिपेंड आहे किंवा तुम्ही किती कन्सिस्टंट आहे त्याच्यावरती डिपेंड राहील. पण कोणती ते पण गोष्ट तुमच्या डोक्यामध्ये येईल तेव्हा तुम्ही ती स्टार्ट केली पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी पण तुम्ही घरातून स्टार्ट करा, काहीही असू द्या, म्हणजे छो एक दहा हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट घेऊन तुम्ही स्टार्ट करा, पण स्टार्ट केली पाहिजे. ॲक्च्युली याची सुरुवात ना दोन हजार सतरा साली मी ड्रॉपआउट झालो होतो इंजिनिअरिंगमधून. मी थर्ड इयरला होतो आणि मी अ, एक वर्ष नापास झालो होतो, ड्रॉपआउट झालो होतो. त्याच्यानंतर मग मी विचार केला की मला इंजिनिअरिंग करून तर जॉब करायचा नव्हता, कारण की त्यानं त्या तो काळ असा होता की, आणि आजही तसंच आहे, जॉब ऑपॉर्च्युनिटीज खूप खूप कमी होत्या आणि त्यात मी एक मिडिओकर स्टुडंट होतो. तर त्यामुळे मी असं बिझनेस माइंडसेटनेच काम करावं असं मला वाटत होतं की मी बिझनेस चालू करावा काहीतरी. दोन हजार सतराचा काळ तो की त्याच्या त्यावेळेस हॉस्पिटल्स भरपूर वाढत होते सावेडी एरियामध्ये, नगर एरियामध्ये, आणि त्यांना एक चांगलं घरगुती जेवण देणारं कोणी नव्हतं. तर मग मी विचार केला असं की आपण एक टिफिन सर्व्हिस चालू करू शकतो की ज्याच्यामध्ये आपण एक चांगलं स्वादिष्ट जेवण आपण पोहोच सुविधा द्यावं. घरगुतीच आम्ही, मी, मम्मी, आमची फॅमिली मिळून आम्ही टिफिन बनवायचो आणि मी पोस्टर्स तयार केले होते, नो पार्किंगचे बोर्ड तयार केले होते, ते आम्ही जाऊन हॉस्पिटल्सला लावले होते. त्यानंतर जे छोटे छोटे पॅम्पलेट्स होते आम्ही ते पेपरमध्ये टाकले होते. त्याच्यातून आम्हाला काही काही ऑर्डर्स स्टार्ट झाल्या होत्या, दोन तीन दोन तीन अशा ऑर्डर्स चालू झाल्या होत्या. त्याच्यानंतर मग जशी जशी क्वालिटी लोकांना आवडली तशी तशी आमच्या ऑर्डर्स वाढत गेल्या, दिवसेंदिवस आमचा बिझनेस ग्रोथ होत गेला. तर मग आम्ही ह्या सगळ्या गोष्टींमधून चांगला एक सेविंग्स तयार केली होती मी. सेविंग काही झाली चांगली होती, कस्टमर बेसही रेडी झाला होता. पण दोन हजार वीस साली, मार्च दोन हजार वीस साली कोरोना आला. तेव्हा काय झालं की मी खूप छान अशी एक इन्व्हेस्टमेंट करून एक आमचं रेस्टॉरंट रिनोव्हेट केलं होतं. पंधरा दिवसापूर्वीच रिनोव्हेट केलं होतं, पैन पैसा इन्व्हेस्ट केला होता आणि तो पूर्णपणे कोरोनामध्ये स्टॉप झालं, त्याच्यामुळे पूर्णपणे तो बंद झाला आणि तो पूर्णपणे पैसा वेस्ट झाला. तर मग कोरोनामध्ये तुम्हाला माहिती की सर्व सुरुवातीचे दोन तीन महिने तर पूर्ण स्ट्रिक्टली बंद होतं, काहीच डिलिव्हरी किंवा काहीच चालू नव्हतं. त्यामुळे मग दोन महिने तर आम्ही घरातच होतो, गपचूप बसून होतो, की आम्ही पण स्वतःही घाबरलेलो होतो खूप जास्त. त्यामुळे मग दोन महिन्यानंतर, दोन तीन महिन्यानंतर झोमॅटोला I think home डिलिव्हरीची परमिशन मिळाली होती. तेव्हा मग आम्ही काय विचार केला की आपण झोमॅटोवरती सर्व्हिस चालू करू शकतो. हां, कारण की अकाउंटमध्ये काहीतरी वीस पंचवीस हजार रुपये राहिलेले होते, त्याच्यात आमचं होम रेंट चालू होतं, प्लस रेग्युलर खर्चही आमचा तो चालू होता. त्याच्यामुळे बर्निंग म्हणजे एक्सपेन्स चालू होता पण इन्कम कुठूनच येत नव्हता. त्यामुळे मग आम्ही झोमॅटोवरती बिझनेस आमचा परत स्टार्ट केला. त्या काळामध्ये पेशंट्स भरपूर आढळत होते, त्यामुळे ऑ रिक्वायरमेंट होती, म्हणजे ऑड लोकांना गरज होती पण कोणी पूर्तता करत नव्हतं. त्याच्यामुळे मग आम्ही चालू केलं. जसं की मग आम्ही सुरुवातीला टिफिन सर्व्हिस जसं चालवत होतो, पण त्याच्यामध्ये मग मी थोडंसं काही थाळ्या इंट्रोड्यूस केल्या, जसं की राजभोग थाळी, जसं की आज भरपूर कस्टमर्सला आवडतात राजभोग थाळी, दावत थाळी, त्याच्यानंतर कॉर्पोरेट मील्स जे ऑफिसेस आहेत त्यासाठी अशा वेगवेगळ्या थाळ्याच मी झोमॅटोवरती इंट्रोड्यूस केल्या आणि ते लोकांना नवीन होतं, कारण की याच्या आधी नगरमध्ये कोणीही ते करत नव्हतं. तर मग असे वेगवेगळे कॉम्बिनेशन्स, पनीरची भाजी त्यासोबत चपाती, लोक रोटी खातात आजकाल, पनीरच्या भाजीसंग लोकांना रोटी लागते, पण आपण काय विचार केला, आपण पनीरच्या भाजीसंग चपाती खाऊ घालू, ती हेल्दी पण कॉम्बिनेशन बनतं थोडंसं, आणि रोटीपेक्षा चपाती कधीही बेटर आहे आज पण, मला असं वाटतं. म्हणून मी कधीच आत्तापर्यंत रेस्टॉरंट झालं आहे पण मी रोटी इंट्रोड्यूस नाही केली. तर मग त्यामुळेच मी अशा वेगवेगळ्या थाळीज इंट्रोड्यूस केल्या, नंतर वेगवेगळ्या टाईपच्या दाल खिचडी इंट्रोड्यूस केल्या. तेव्हा फक्त एक दाल खिचडी हा एकच सिंगल प्रकार होता, पण मी तडकेवाली खिचडी, पालक पनीर खिचडी, व्हेजिटेबल खिचडी अशा चार पाच प्रकारच्या खिचडीज लोकां व्हरायटीज ऑफ खिचडीज पण तेव्हा मी इंट्रोड्यूस केल्या. त्याच्यामुळे काय झालं की क्वालिटी तर आपली चांगली होतीच, माझ्या माइंडमध्ये तर पहिल्यापासून होतं की आपल्याला क्वालिटी चांगली द्यायची, पॅकेजिंग चांगली द्यायची, हे पहिल्यापासून माझ्या डोक्यामध्ये होतं. मग ह्या थाळीज खिचडीज इंट्रोड्यूस केल्या. त्याच्यानंतर मी असा विचार केला की फक्त कस्टमरला एक्झॅक्टली कसं पोहोचल हे मला कस्टमरला झोमॅटोच्या ॲपवरतीच दिसलं पाहिजे असं मला वाटत होतं. त्याच्यामुळे मग मी त्याचं चांगलं फोटोशूटही करून घेतलं आणि खूप काही खर्च केला नाही, तेव्हा काही जास्त पैसे होत नव्हते. त्याच्यामुळे मी माझ्या मित्राला बोलवून, त्याच्याकडे कॅमेरा होता, एक रिंग लाईट होती आणि आम्ही सगळं ते दोघांनी मिळून शूट केलं होतं. एक थाउजंड रुपीजमध्ये आम्ही ते शूट कंप्लीट केलं होतं. आजच्या काळात जसं शूट करायला गेलं तर वीस पंचवीस हजार रुपये लागतील, तसं आम्ही तेव्हा थाउजंड रुपीजमध्येच ते पूर्ण शूट करून ते पूर्ण इमेजेस मी झोमॅटोवरती लावल्या. आणि असं झालं की ॲक्च्युली मला कोरोनाच्या वेळेस रेस्टॉरंटला मला असा फटका बसला की मी तिथं पैसा इन्व्हेस्ट केला होता, जागेवरती इन्व्हेस्ट केला होता आणि ती जागा माझी नव्हती, त्याच्यामुळे तो पूर्णपणे पैसा माझा वॉशआउट झाला होता तिथं.
नंतर मग मी विचार केला की जोपर्यंत आपली स्वतःची जागा होत नाही तोपर्यंत मी ऑनलाईन बिझनेस चांगला सेट करेन. म्हणून मी स्विगी, झोमॅटो ह्याच्यावरती चांगला बिझनेस सेट करण्याच्या हिशोबानेच माइंडसेटनेच उतरलो होतो. त्याच्यामुळे मग मी ह्या सगळ्या गोष्टींना प्रायोरिटी दिली की आपण चांगलं पॅकेजिंग केलं पाहिजे, आपण चांगलं फोटोशूट वगैरे केलं पाहिजे, जेणेकरून कस्टमरला ते चांगल्या प्रकारे डिलिव्हर झालं पाहिजे, जेणेकरून कस्टमरला ते आवडेलही आणि परत ऑर्डर्स आपले रिपीटेबल ऑर्डर्स वाढतील. ॲक्च्युली असे वेगवेगळे जे नावं ना, जसं की आता हिंदीमध्ये दावत म्हणजे काय की आपण दावत आहे आ जाओ, म्हणजे नाही का की घरी दावत आहे म्हणजे घरी पार्टी आहे, त्याचा असा अर्थ होतो की दावतचा अर्थ होतो की पार्टी. तर मग तो तिकडून आलेला हा शब्द की मग याला आपण पार्टीला हिंदीमध्ये किंवा मराठीमध्ये शब्द काय देऊ शकतो, मराठीत तर मला आढळला नाही तेव्हा, मग मी दावत शब्द आवडल, दावत शब्द मग मी ठेवला आणि त्याच्यामध्ये त्याच्या त्या प्रकारे त्याच्यामध्ये मेनूही ठेवला, जसं की थोडासा रिच मेनू, थोडासा पनीरची सब्जी वगैरे, स्वीट पुलाव वगैरे असं हिशोबाने ते कॉम्बिनेशन तयार केलं होतं मी दावत थाळीचं. आणि त्याचबरोबर राजभोग थाळी जर म्हणतो तर थोडंसं राजभोग म्हणल्यावर थोडंसं कस्टमरला असं वाटलं पाहिजे की काहीतरी छान असं समोर येणार आहे. हां, ते नावावरूनच समोर समोरच्याकडं असं पोहोचलं पाहिजे की काहीतरी छान जेवण येणार आहे आपल्याकडे. मग ते असं वेगवेगळे नावं मी त्या हिशोबानेच ठेवले होते. ॲक्च्युली कस्टमायझेशन मी याच्यासाठी केलं होतं की आता जर सपोज आता तुमच्यासारखे रिपीटेबल कस्टमर आहेत नाही का, आज जर सपोज त्यांना दावत थाळी खायची आहे तर त्यांना असं वाटतं ना की काहीतरी चेंज पाहिजे थोडासा, हां, की बाबा चपातीच्या ऐवजी पराठा असेल तर बेटर झालं असतं, किंवा मग आता जिरा आलू रोज रोज खातोय, मग आज छोले खाल्लं किंवा व्हेज चीज खाल्लं, तर मग म्हणजे कस्टमरच्या प्रायोरिटीनुसार मी बदललं होतं ते, की चेंज करून ठेवलं होतं की कस्टमरने एक रोज थाळी जरी खाल्ली तरी त्याला असं वेगळा मेनू कसा मिळेल, त्याला कस्टमाइज कसं प्रकारे मिळेल असं, त्यामुळे मी ते कस्टमायझेशन ठेवलं होतं. ॲक्च्युली लॉकडाऊन लागल्यानंतर आम्ही जसं लॉकडाऊनमध्ये आम्ही एक to be H K flat घेतला होता, त्याच्यामध्ये आम्ही वन बी एच केमध्ये एक फॅमिली राहत होतो आणि एक जो स्पेशल एक रूम मोठा होता त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण कुकिंग म्हणजे सेटअप तयार केला होता, किचन सेटअप पूर्ण तयार केला होता त्याच्यामध्ये. तर तिथून आम्ही होम डिलिव्हरी स्विगी, झोमॅटो आणि प्लस थोडाफार पर्सनली डिलिव्हरी आम्ही देत होतो. तर तिथून मग कसं की जसं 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 बिझनेस ग्रोथ होत गेला ती जागा छोटी कमी छोटी पडायला लागली. आणि कोरोनाच्या काळात कोणी ती कमर्शियल बिल्डिंग नाही ॲक्च्युली, ती रेसिडेन्शियल बिल्डिंग होती, त्याच्यामुळे ते आजूबाजूचे लोकही म्हणायला लागले की अरे इथं काय तुमचा वैताग आहे आम्हाला नाही का, <laughs> तुम्ही काहीतरी करा याच्यावरती सोल्युशन. मग आम्ही काय केलं की तो बिझनेस आम्ही मग जॉगिंग ट्रॅकच्या समोर मार्च दोन हजार बावीसच्या आसपास आम्ही तिथं शिफ्ट केला. मग तिथं प्रॉपर छोटंसं किचन होतं बाहेर आणि छोटी सिटिंग अरेंजमेंट होती आतमध्ये तीन चार टेबलची जॉगिंग ट्रॅकच्या समोर. मग तिथे मग तिथं परत आम्हाला रेंट वगैरे चालू झालं. मग थोडंसं अजून प्रॉब्लेम्स चालू झाले. जसं आम्ही घरातूनच करत होतो तर सगळ्या गोष्टी इझिली होत होत्या, फॅमिलीच ॲज अ मॅनपॉवर म्हणून काम करत होतं आणि रेंट वगैरे एक्स्ट्रा नव्हतं. पण तिथं गेल्यानंतर मग खर्च अजून वाढले, पण त्या हिशोबाने बिझनेस नव्हता वाढला. मग थोडंसं सहा महिने आम्ही तिथंही स्ट्रगल केलं सुरुवातीला.
तिथं तिथे मग आम्ही थोडासा स्टाफ वाढवला हळूहळू. त्याच्यानंतर आम्ही व्हरायटीज ऑफ फूड वाढवलं. त्याच्यानंतर मग कस्टमरची रिक्व कस्टमर तसं तसं हळूहळू स्टेप बाय स्टेप वाढत गेलं. ॲक्च्युली Nagarcha Dabewala नाव ना माझ्या मित्रांनी सुचवलेलं मला ते नाव. तो बोलला की नगरमध्ये टिफिन सर्व्हिस जर चालू करतोय, जसं मुंबईचा डबेवाला आहे ते घरोघरी टिफिन घेऊन घरोघरी टिफिन घेऊन ते ऑफिसेसमध्ये पोहोचवतात, तसं तूही आजकाल टिफिनच पोहोचवणार आहेस, तुझ्या माइंडसेट माइंडमध्ये तेच आहे, तर मग तू Nagarcha Dabewala नाव ठेव, ते छान लोकांपर्यंत पोहोचल आणि कस्टमर पण अट्रॅक्ट करेल त्याकडे. त्यामुळे त्याने मित्रांनी सुचवलेलं नाव आहे मला. ॲक्च्युली तिथे थोडंसं नायरा पेट्रोल पंपापाशी आम्हाला ज बिझनेस तिथं चांगला, आम्हा ॲक्च्युली त्याच्या आधी आमच्याकडे हिस्ट्री टी व्हीवाले येऊन गेले होते. तर हिस्ट्री टी व्हीवाले आले होते, त्याच्यामुळे मग आमच्याकडं थोडंसं बिझनेस ग्रोथ झाली. तिथं जागा आम्हाला कमी पडत होती, तीन चार टेबल्स प्लस छोटंसं किचन आणि बाकीच्या पण ज्या गोष्टी असतात कमर्शियलाइज, पाणी कनेक्शन म्हणा किंवा मग एक ती कमर्शियल प्रॉपर्टी तीही नव्हती, ती रेसिडेन्शियलच प्रॉपर्टी होती. तिथे एक जो छोटासा गाळा होता त्याच्यामध्ये आम्ही चालवत होतो. मग तिथं जे बाकीच्या गोष्टी आम्हाला कमी पडत होत्या, जसं की पाणी कनेक्शन नव्हतं, टॉयलेट बाथरूम नव्हतं. मग या सगळ्या गोष्टी नसल्यामुळे मग आम्ही एक कमर्शियल जागेवरती शिफ्ट होण्याचा विचार करत होतो. मग तिथं तिथून मग आम्ही एक कमर्शियल जागेत शिफ्ट झालो आहे सध्या, जे की आता नायरा पेट्रोल पंपाच्या समोर आहे. हिस्ट्री ॲक्च्युली तर हिस्ट्रीचा विषय असा झाला की ते माझ्यासाठी सरप्राईजच होतं ॲक्च्युली. तर हिस्ट्री टी व्हीचं असं झालं की मला अचानक फोन आला त्यांचा की आम्ही हिस्ट्री टी व्हीकडून आहे आणि आम्ही नगरमधून एक तीन चार प्लेस निवडतोय म्हणे, आणि तिथून तिथं त्यांचं एक श शॉर्टमध्ये एक छोटंसं प्रमोशन करणार आहोत नाही का, तिथे व्हिडिओ वगैरे करणार आहे. ते काहीतरी होतं, रॉकी त्यांचं नाव होतं, जे हां जे रॉकी त्यांचं नाव होतं. तर ते येणार आहेत म्हणले. मी ते ओळखलंही नाही, मी त्यांना कधी पाहिलेलं नव्हतं ॲक्च्युली, त्यांचा व्हिडिओ एकही पाहिलेला नव्हता. म्हणलं हे कोणतरी मजाक करते म्हणलं, आपल्याकडं कोणी हिस्ट्री टी व्ही, मी फक्त हिस्ट्री टी व्ही नाव होतं की मोठा एक चॅनल आहे असं मला फक्त माहिती होतं. म्हणलं कसं काय म्हणलं कोणतरी मजाक करत आहे नाही का. तर मग मी म्हणलं ठीक आहे या सर नाही का, मी म्हणलं येता येतं मग मी इन्व्हाइट केलं की या नाही का. तर आले ते अचानकपणे दोन इनोवा आले अचानक समोर हॉटेलच्या बरं का. म्हणले अरे खरंच आलेले दिसत आहे ते, कोण येत नाही का. मग ते आले, त्यांनी सांगितलं आम्हाला की आमची पूर्ण महाराष्ट्राची टूर आहे आणि आम्ही प्रत्येक शहरामध्ये जाऊन चार चार रेस्टॉरंट किंवा जे चांगले चांगले प्लेसेस आहेत तिथं जाऊन आम्ही शूट करत आहोत आणि आमच्या चॅनलवरती अपलोड करत आहोत, यूट्यूब फेसबुक यावरती अपलोड करत आहोत. म्हणलं ठीक आहे. आता मला तर अजिबात हे नव्हती, एक्सपेक्टेशन नव्हती की आपल्याकडे कधी कोणी असं एवढं मोठं चॅनल येईन म्हणून, कारण की ते पैसे घेऊन प्रमोशन करत नाहीत. तर आपण तर न आपण तेवढं त्या टायमाला मी एवढा मोठा, मला समजतही नव्हतं की बाबा की मी एवढा मोठा ब्रँड आहे की ते माझ्याकडे येऊन स्वतःहून प्रमोशन करतील. तर त्यांनी नंतर मला सांगितलं ते एक चांगल्या प्रतिष्ठित ठिकाणी ते जाणार होते की, पण तिथं त्यांना व्यवस्थित हे भेटला नाही, त्यांच्याकडून हां ट्रीटमेंट मिळाली नाही किंवा मग त्यांना एक समोर रिस्पॉन्स चांगला मिळाला नाही. त्याच्यामुळे मग त्यांनी ते सोडून त्यांनी गुगल झोमॅटोवरती जे चांगले रिव्ह्यूज आणि त्यांचा फीडबॅक आहे अशा रेस्टॉरंटला चूज केलं. आणि तेव्हा आम्ही कोरोनाच्या काळामध्ये चांगलं काम करत होतो झोमॅटोवरती तर आणि पर्सनल डिलिव्हरी करत होतो, त्यामुळे आमचे रिव्ह्यूज आणि फीडबॅक चांगले होते. मग त्या गोष्टीमुळे ते आमच्याकडे आले होते, हे त्यांनी आम्हाला नंतर आल्यावर सांगितलं. नंतर तो एक टर्निंग पॉईंटच होता आमच्यासाठी, कारण आणि त्याच्यानंतर ऑब्वियसली बिझनेसला चांगली ग्रोथ मिळाली आणि त्यानंतर मग आम्ही एक तिकडे शिफ्ट झालो. सुरुवातीला न नगरचा डबेवाला हे नाव मी एक फक्त माझ्या माइंडमध्ये तेव्हा होतं की आपण फक्त टिफिन सर्व्हिस म्हणूनच काम करणार. पण नंतर असं झालं की टिफिन सर्व्हिस मला कुठून कुठं सोडावी लागली आणि पण ते नाव तसं असल्यामुळे मला आज पण लोक, बरेचसे लोक मला आज फक्त जे ओळखत नाहीत चांगल्या प्रकारे ते फक्त टिफिन सर्व्हिस म्हणूनच ओळखतात, कारण की नगरचा डबेवाला, डबेवाला म्हणल्यावर टिफिन सर्व्हिस असं त्यांच्या माइंडमध्ये येतं. पण त्याच्यामधून मला एक एक हे करणं खूप अवघड गेलं. तसंही आता भरपूर लोक ओळखतात की जे चांगल्या प्रकारे थाळीज वगैरे देतात, त्यांच्याकडे चांगला मेनू आहे, महाराष्ट्रीयन मेनू आहे, पंजाबी मेनू आहे. त्यामुळे नाव ठेवतानाही मला असं वाटतं की थोडंसं फ्युचरच्या हिशोबाने विचार केला हवा, करायला हवा. मी असं समजतो, जेवढा माझा एक्सपिरियन्स आहे त्यानुसार आहे ना की तुम्ही जेव्हा होम डिलिव्हरी किंवा फूड डिलिव्हरी करता तेव्हा पॅकेजिंग खूप इम्पॉर्टंट असते. की समोर मी असं इमॅजिन केलं होतं की भाई मी जर जेवण दिलं, आजही मी जी कोणती पण थाळी दिली तर समोरच्याला तो ऑफिसमध्ये असू दे, हॉस्पिटलमध्ये असू दे किंवा घरीही असू दे, भाजी जसं की थोडेसे भांडे धुवायला कंटाळा येत असेल तर तो माझी थाळी मागवतो. का? कारण की त्याला माहिती आहे हा प्रॉपर मिलिटरीमध्ये बॉक्स पॅकिंग येणार आहे, तो झाकण काढणार, पोटभर जेवण करणार आणि एक सॅटिस्फाय, जेवणामुळे सॅटिस्फाय होतो आणि मिलिटरी प्रॉपर असल्यामुळे जेवताही छान प्र प्रकारे येतं. असं जसं की नगरचा डबेवाला चांगल्या प्रकारे एक ग्रोथ होतच होती साईड बाय साईड. पण मी असं पाहिलं, असं माझ्या लक्षात आलं की हेल्थ कॉन्शियस लोक होत चालले होते, खूप जास्त हेल्थ कॉन्शियस होत चालले दिवसेंदिवस. एक्झ ॲक्च्युली कोरोनानंतर स्पेशली लोक हेल्थ कॉन्शियस जास्त होत चाललेत. लोक आजकाल विचार करतात खाण्याआधी की त्यांना काय खाल्लं पाहिजे, कसं खाल्लं, तर हायजीनचा विचार पण आजकाल लोक करायला लागलेत. तर मग मी असा विचार केला की आपण त्या सेगमेंटमध्ये काहीतरी चालू केलं पाहिजे, कारण की लोकांची नीड तर आहे पण ती फुलफिल होत नाही मार्केटमधून, असं मला दिसलं. त्यामुळे मग मी Nutripoorna म्हणून एक चालू केलं, ज्याच्यामध्ये आम्ही आता healthy salads, fruit salad, smoothies, healthy thalis अशा वेगवेगळ्या मेनू आम्ही कस्टमर्सला सर्व करतो आहे. आणि मला हे सांगताना आनंद होईल की मी जेव्हा चालू केलं होतं मला असं नव्हतं वाटलं की नगरसारख्या सिटीमधून आपल्याला असा रिस्पॉन्स मिळेल, कारण की Pune, Mumbai tier two, tier one सिटीमध्ये लोकांना हे लोक आता त्या माइंडसेटने पोहोचलेले आहेत की की बाबा हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत. पण नगरमधूनही मला खूप छान असा रिस्पॉन्स मिळाला सिरियसली तसं पाहायला गेलं तर. ॲक्च्युली Nutripoorna मी असं चालू करताना हा विचार ठेवला होता की एक गॅप आहे मार्केटमध्ये की बाबा लोकांना पूर्णपणे असं पूर्ण सॅलड पण नाही खायचं आहे, नाही का, ते एकदम आणि लोकांना एकदम असं अनहेल्दी म्हणजे थोडंसं खूप जास्त ऑइली किंवा खूप जास्त स्पायसी असंही नाही खायचं आहे. एक मिड मिड मार्केट आहे जिथं की लोकांना टेस्टही हवी आहे आणि हेल्दी फूडही, म्हणजे हेल्दी न्यूट्रिशियस पण फूड हवं आहे. हा मार्केट गॅप मी ओळखला, म्हणून मग मी काय विचार केला की आपण ह्या मार्केटमध्ये काम करूयात. आपण खूप जास्त सॅलड्स वगैरे ते लेटस आणि हे ते सगळ्या गोष्टी टाकून जर गोष्टी बनवल्या तर लोकांना काय आवडणार नाही. लोक म्हणतील हे काय, एकदा मागवतील कुतूहल म्हणून, पण नंतर त्याला काय रिपीट कस्टमर बेस तयार होणार नाही. म्हणून मग मी एक मिड लेवलचा मार्ग शोधला आणि त्यामध्ये त्या दोन्ही गोष्टी आम्ही आता सर्व करतो. जसं की थोडंसं हेल्दी पण अँगल आहे, न्यूट्रिशियस पण अँगल आहे आणि आपलं ट्रेडिशनल फूड पण आहे. आता मिक्सचर म्हणजे तुम्ही विचारताना तर की जसं की आपण चपाती आहे, जर सपोज असेल चपाती, होलवीट चपाती आहे, ओके, होलवीट चपाती त्याला लोक म्हणजे आपण ऑइल लावण्याच्या आपण घी वापरतो, म्हणजे असं नाही आहे, पण थोडासा अँगल चेंज केला आहे फक्त त्यामध्ये. जसं की आता आपण जे रेग्युलर जेवण जेवतो जे बॅलन्स नसतं, त्याच्यामध्ये प्रोटीनची मात्रा खूप कमी असते, कार्बोहायड्रेट खूप जास्त असतं, एवढीशी एक भाजी असते, चार चपात्या आपण त्यासोबत खातो, ओके, त्याच्यामुळे कार्बोहायड्रेटचं प्रमाण खूप वाढतं, प्रोटीन कमी होतं आणि जर ऑइल खूप जास्त वापरत असेल तर ऑइली पण असलं असू शकतं, नाही का. तर मग तो एक कुठं ना कुठं बॅलन्स मी देण्याचा प्रयत्न करतो न्यूट्रीपूर्णामध्ये, की ज्यामध्ये तुम्हाला प्रोटीन पण चांगल्या प्रकारे मिळेल, तुम्हाला कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट मिळेल, जसं की त्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असेल, ऑइली कमी असेल, ह्या तिन्ही गोष्टी व्यवस्थित असतील, जेणेकरून मग कस्टमरला त्या गोष्टीचं दिसतात की बाबा यांनी चांगला विचार करून ह्या गोष्टी दिल्या. त्यामुळे आम्ही मग त्याच्यामध्ये जसं की हाय प्रोटीन सॅलड काही थालीजमध्ये आम्ही कसं सर्व करतो, पनीर भुर्जी देतो, जे की प्र त्याच्यामध्ये तुम्हाला हाय प्रोटीन, चांगलं प्रोटीनचं कंटेंट मिळतं. त्यानंतर स्प्राऊट सॅलड देतो, त्याच्यामध्ये पण चांगलं फायबरचं प्रमाण आणि प्रोटीनचं प्रमाण आहे. त्याच्यानंतर चपाती देतो, त्याला घी लावून देतो, त्याच्यामध्ये थोडेसे हेल्दी फॅट्स आणि प्लस कॉम्प्लेक्स कार्ब मिळतील. अजून त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला green salad, simple green salad, त्याच्यामध्ये फायबर चांगल्या प्रकारे असतं, अशाच प्रॉपर पूर्ण कॉम्बिनेशन बनवून ती थाळी देतो. त्याच्यामुळे मग कस्टमरला ते दिसतं की हाय बाबा यांना थोडंसं याच्यामध्ये लॉजिक वापरून गोष्टी तयार केल्यात, नाही का. असं कस्टमरला खरंच तुम्हाला सांगू का, आमचं त्याचं ऑलमोस्ट सत्तर ते ऐंशी टक्के कस्टमर हे रिपीटेबल कस्टमर आहेत. म्हणजे कस्टमरने जर एकदा ऑर्डर केली तर तो परत ऐंशी की चान्सेस खूप आहेत की तो परत ऑर्डर करेल म्हणून. जे हेल्थ कॉन्शियस आहेत आणि त्यांना खरंच त्या गोष्टीची नीड वाटते ते लोक तर परत ऑर्डर करतातच माझ्याकडे. हा नाही, आपल्या रेस्टॉरंटला आता भरपूर लोकांचा क्वेश्चन तो पण आहे की Nutripoorna म्हणजे काय, कुठे आहे.
ॲक्च्युली त्याचं अ, त्यांना असं वाटतं की कुठंतरी नवीन रेस्टॉरंट ओपन झालं आहे, पण तसं नाही आहे. आपण जे नगरचा डबेवाला आहे त्याच्यामध्येच आपण एक आउटलेट, एक सेपरेट किचन केलं आहे, जिथं आम्ही न्यूट्रीपूर्णाचे पूर्ण हे प्रोडक्ट रेडी करतो आणि तिथूनच आपण चालवतो असं. ॲक्च्युली <laughs> तसं पाहायला गेलं तर हाय प्रोटीन थाळी मला पण थोडासा जिमचा हे होताच की मला थोडंसं जिमचं हे होतंच की मला पण जिम वर्कआउट करायला आवडतो, ट्रेकिंग करायला आवडते. ॲक्च्युली आत्ताच मी केदारनाथला जाऊन आलो, फुल ट्रेक करून आलो. तर मलाही त्या गोष्टीची आवड होतीच, म्हणूनच मग मी या क्षेत्रामध्ये एंटर केलं. ॲक्च्युली तसं पाहायला गेलं तर की मला थोडं बॅकअप माइंडमध्ये होतं की आपल्याला मिळालेलं नाही फूड, आपल्याला मिळत नाही नगरमध्ये फूड, मग आपणच चालू करावं असं. तर मला हाय प्रोटीन थाळी ही नक्कीच जास्त आवडते, त्याच्यामध्ये मी सगळे स्पेशली माझ्याच आवडतीचे पदार्थ टाकले. <laughs> न्यूट्रीपूर्ण आहे तसं पाहायला गेलं तर सगळ्या सर्वांसाठीच आहे, असं काही नाही की स्पेसिफिकली आहे. पण मला असं वाटतं की जे हेल्थ कॉन्शियस आहेत, आता तसंच तुम्ही पाहायला गेलं नगरमध्ये पाहिलं की हेल्दी जर तुम्हाला फूड खायचं तर काय ऑप्शन्स आहेत, भरपूर कमी ज्युसेस असतील किंवा कोकोनट पंच आहे किंवा मग थोडंफार ताक आहे, असे खूप कमी ऑप्शन्स आहेत. तर मग मी असा विचार केला होता की काहीतरी हेल्दी ऑप्शन्स नगरकरांना आपण दिला पाहिजे, ज्याच्यामध्ये की बाबा एक पोटभर जेवण पण झालं पाहिजे आणि एक हेल्दी पण फूड आत्म म्हणजे पोटामध्ये गेलं पाहिजे, जेणेकरून त्यांना त्रास होणार नाही. तर मग त्या हिशोबाने मग मी त्या थाली, सॅलॅड्स किंवा मग स्मूदीज या आम्ही डिझाईन केल्यात. तसं पाहिलं गेलं तर सर्वांसाठीच आहे न्यूट्रीपूर्ण. न्यूट्रीपूर्ण आहे ना ॲक्च्युली सर्वांसाठीच आहे जसं की मी म्हणलं, बट जसं की फिटनेस फ्रीक आहेत, जिम म्हणजे जे जिम गोईंग क्ला क्राऊड आहे, जसं हॉस्पिटल हॉस्पिटल म्हणजे कोणीतरी त्यांना आपलं हेल्दी फूड पाहिजे, कोणी हॉस्पिटलाइज आहे त्यांना हेल्दी फूड पाहिजे आणि त्यांच्यासाठी आहे. जसं की स्पेशली डॉक्टर्स भरपूर हेल्थ कॉन्शियस असतात त्यांच्यासाठी आहे. तसं पाहिलं सर्वांसाठीच आहे मी तर म्हणेल, सर्वजण ऑर्डर करून एकदा नक्की ट्राय करू शकता. ॲक्च्युली न्यूट्रीपूर्णा तर मी आत्ता फक्त बेसिक स्टार्ट केलं आहे की नगरमधून आपल्याला कसा रिस्पॉन्स मिळतो आहे, आम्ही बेसिक गोष्टी ॲड केल्यात आणि त्यालाही खूप छान रिव्ह्यूजही कस्टमरचे आज आहेत आणि खूप छान असा रिस्पॉन्सही आहे. पण त्याचा फ्युचर माझ्या दृष्टीने मी असं ठेवतो की त्याला मला मल्टिपल फ्रँचायझीज मॉडेलमध्ये त्याला कन्वर्ट करायचं आहे. त्याच्यामुळे मी माझ्या रेसिपीज आजही एस ओ पी करून ठेवल्या आहेत की कोणीही ती डोळे झाकून गोष्ट बनवू शकतं. मी ह्या ह्या हिशोबाने त्याच्या रेसिपीज बनवल्यात आणि त्या तेच आहे फ्युचर हेच आहे की मला मल्टिपल फ्रँचायझीमध्ये जे मी नगरचं डबेवालामध्ये नाही करू शकलो, कारण की ते प्रो प्रॉपर रेस्टॉरंट मॉडेल असेल, ते मॅन पॉवर डिपेंडंट आहे. तसं मला न्यूट्रीपूर्ण मॅन पॉवर डिपेंडंट नाही ठेवायचं आहे, त्याला मला एस ओ पी थ्रू मल्टिपल फ्रँचायझीजमध्ये न्यायचं आहे. ॲक्च्युली जसं की मी आता मागच्या सात आठ वर्षामध्ये शिकलो आहे, बऱ्याचशा गोष्टी शिकतोय, मी आजही शिकतोय. तर कुठं ना कुठं सुरुवात केली पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही एक छोटीशी गोष्ट किंवा आयडिया तुमच्या डोक्यामध्ये आली तर त्याला करून पाहिली पाहिजे. कमीत कमी ती फेल होऊ द्या किंवा मग तुम्ही ती सक्सेस होईल, ती तुमच्या हार्डवर्कवर डिपेंड आहे किंवा तुम्ही किती कन्सिस्टंट आहे त्याच्यावरती डिपेंड राहील. पण कोणती ते पण गोष्ट तुमच्या डोक्यामध्ये येईल तेव्हा तुम्ही ती स्टार्ट केली पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी पण तुम्ही घरातून स्टार्ट करा, काहीही असू द्या. म्हणजे छो एक दहा हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट घेऊन तुम्ही स्टार्ट करा, पण स्टार्ट केली पाहिजे. त्याच्यानंतर गोष्टी हळूहळू हळूहळू माणूस शिकत जातं. आणि जसं की मी म्हणाल की मी जी पण गोष्ट केली ती भविष्यातलं म्हणजे नाही का, जसं की पुणे सिटीमध्ये काय चालू आहे, जसं की आज मी आपण नगरमध्ये आहोत, पुणे सिटीमध्ये काय चालू आहे, मुंबई सिटीमध्ये काय चालू आहे किंवा बाहेरच्या राज्यांमध्ये काय चालू आहे किंवा आउट ऑफ इंडिया ह्या ह्या इकडे काय चालू आहे, हे आता सध्या मी जर न्यूट्रीपूर्णा चालू केलं तर मला तिकडून भरपूर आयडिया मिळाल्या किंवा की पुण्यामध्ये काय विकतंय आज, मुंबईमध्ये काय विकतंय, मग आपण नगरमध्ये काय विकलं पाहिजे, त्यांची प्राईस रेंज काय आहे, आपली प्राईस रेंज काय आहे, ह्या हिशोबाने आयडिया घेतल्या पाहिजे आणि तसं हळूहळू ग्रोथ घेतली पाहिजे. नाही, ब्रँडिंग तर महत्त्वाची आहेच मला असं वाटतं. कारण की जर आज मी ते येऊ येऊन जर इंटर जर पॉडकास्ट करतोय तर त्या गोष्टीमुळेच करतोय. जर मी माझं नाव तुम्हाला माहितीच नसतं पडलं, माझा लोगो छान नसता किंवा मग माझं ब्रँडिंग चांगलं नसतं तर मला नाही वाटत तुम्ही मला बोलवलं असतं किंवा आपण आपली आज पॉडकास्ट झाली असती. ओके, तर ब्रँडिंग खूप महत्त्वाची आहे, जेणेकरून लोक तुम्हाला ओळखतात. ओके, आणि पहिल्या दिवशीपासून मला असं वाटतं की तुम्ही ब्रँडिंगवरती, तुमच्या नावावरती, तुमच्या लोगोवरती काम केलं पाहिजे. कारण की आपण म्हणतो नाही का, आपण सुरुवात केली आत्ताशी आणि मग आपण काय एवढा विचार करायचा नावाचा, किंवा मग कशाला लोगोला पाच हजार रुपये घालायचे, किंवा मग का आपण पॅकेजिंगवर एवढा खर्च करायचा, पण तीच गोष्ट तुम्हाला मोठं करते असं मी म्हणेन. हां, तर सुरुवातीपासून त्या गोष्टीवरती तुम्ही विचार केलाच पाहिजे. आणि मी तसं स्पेशली तुम्ही जेव्हा तुम्हाला नाव आवडेल, तुम्ही लोगो वगैरे बनवताल, त्या ट्रेडमार्कही केला पाहिजे. जसं की मी ट्रेडमार्कही करून ठेवला आहे, जेणेकरून तुमच्या मेहनतीवर पाणी नाही फिरलं पाहिजे भविष्यात जाऊन. हे लोगो म्हणजे आहेत आता आपल्या नगरमधलेच आहेत, मी काय बाहेरून काम नाही करून घेतलं, आपल्या नगरमधलेच चांगले छान डिझायनर आहेत, ते आपल्याला काम करून देतात.